भिसे कुटुंबियाच्या दाव्यानुसार याचा राग हा सुश्रुत घैसास यांच्या मनामध्ये होता. आणि सर्वात चीड आणणारा कागद म्हणजे हा समोर आहे आत्ता. याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की तुमची 2 जुळी बाळं तुम्हाला होणार आहेत, तर त्यामध्ये एका बाळाचे 10 लाख रुपये म्हणजे टोटल 20 लाख रुपये जे NICU ट्रीटमेंटसाठी तुम्हाला लागणार आहे. आजच आता मी हा व्हिडिओ शूट करतोय आजच्याच दिवशी. आज भाजपच्या खासदार आहेत मेधा कुलकर्णी यांनी त्यांच्या स्वतःच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना अर्ध्या हळकुंडांनी पिवळे झालेले सोम्या गोम्या काय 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 म्हटले. अहो ताई, तुम्हाला लाज वाटायला हवी. हेच कार्यकर्ते उन्हातान्हात फिरून तुमचा प्रचार करतात. हेच कार्यकर्त्यांनी तुमच्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुमचं काम केलं. सुशांत भिसे हे सत्ताधारी भाजपचे आमदार अमित गोरखे यांचे ते PA आहेत. म्हणजे PA आहेत तर त्यांच्यासाठी आमदार अमित गोरखेंनी वारंवार रुग्णालयामध्ये फोन केले तरी त्यांनी दाद दिली नाही. अमित गोरखेंनी त्यांच्यासाठी मुख्यमंत्र्यांचे OSD यांचा फोन करविला, त्यांनी त्यांचंही ऐकलं नाही. म्हणजे हा कोणता उद्दामपणा तुमचा? मुख्यमंत्र्यांच्या तुम्ही OSDचा ऐका ना. नमस्कार, माझं नाव omkar ghule patil. मी आपल्या या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर गेल्या 3 ते 4 दिवसांपूर्वी अत्यंत दुर्दैवी घटना, ज्यांनी आपल्या माणुसकीला काळीमा फासेल अशी दुर्दैवी घटना एक समोर आली. एका धर्मदाय रुग्णालयाने एका जोडप्याकडे 10 लाख रुपयांची मागणी केली व ते पैसे नसल्यामुळे व त्यांना दुसऱ्या रुग्णालयांमध्ये शिफ्ट करावं लागलं व त्या मातेचा दुर्दैवी अंत झाला. हे धर्मादाय रुग्णालय म्हणजे एरंडवण्यातलं दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल. हे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल हे 6 एकर जागेवर उभे आहे एरंडवण्यामध्ये. त्यांना अत्यंत कवडीमोल म्हणजे 1 रुपये भाडेपट्ट्याच्या दराने त्यांना 99 वर्षाच्या करारावरती जागा मिळाली आहे. त्यानंतर आत्ता गेल्या फेब्रुवारीमध्ये, आत्ता म्हणजे फेब्रुवारी 2025मध्येही त्यांना 10 कोटी रुपयाची जागा 1 रुपये नाममात्र दराने राज्य सरकारने त्यांना दिली. या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला मिळकत करात, पाणी, वीज या सगळ्यांमध्ये सूट मिळते का, तर जेणेकरून गोरगरिबांवर तेथे सवलतीच्या दरात उपचार व्हावेत. पण आता या बाळंतपणाच्या उंबरठ्यावर असलेल्या अत्यंत क्रिटिकल अवस्थेत असलेल्या महिलेला 10 लाख रुपये मागणे हे म्हणजे कोणत्या रुग्णसेवेमध्ये हे लिहिलेलं आहे हे मला तरी माहिती नाही. ही अत्यंत लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. नंतर ज्या पद्धतीने तो अहवाल तो त्यांनी सादर केला तो पण अत्यंत सर्वसामान्यांना चीड आणणारा होता. त्यांनी त्यात अत्यंत खोटे दावे त्यांनी त्यामध्ये केले. तर याची आपण सुरुवातीपासून जाणून घेऊ की सुरुवात कुठून होते. एकतर एखाद्या क्रिटिकल आजाराची माहिती न देणे हा प्रत्येक रुग्णालयाचा संकेत असतो व ते कायद्याने चुकीचं पण आहे की त्यांनी तरी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने जाहीर केलं की तनिषा उर्फ ईश्वरी भिसे यांना आधी ओव्हरीचा कॅन्सर होता, त्यामुळे त्यांना गर्भधारणा होणे शक्य नव्हते. तर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे डॉक्टर सुश्रुत घैसास यांनी त्यांना बाळ दत्तक घेण्याचा सल्ला दिला. मात्र भिसे दाम्पत्यांना स्वतःचं मूल हवं होतं व त्यात काय चुकीचंही नाही आहे. या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये ओव्हरीच्या कॅन्सरची गाठ काढून त्याच्यावर ऑपरेशन झाले. नंतर पुन्हा एकदा भिसे कुटुंबियांनी गर्भावस्थेसाठी प्रयत्न सुरू केले.
तर सुश्रुत गैसास यांनी त्यांच्या पत्नीचे नाव यासाठी सुचवले की तुम्ही IVF हे त्यांच्या पत्नीकडे करा. मात्र भिसे कुटुंबियांनी विमाननगरमध्ये असलेल्या इंदिरा IVFमधून इथून त्यांनी ट्रीटमेंट केली. भिसे कुटुंबियाच्या दाव्यानुसार याचा राग हा सुश्रुत गैसास यांच्या मनामध्ये होता. त्यानंतरही वेळोवेळी भिसे कुटुंबीय दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये जात होते. तर त्यामध्ये जो दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने दावा केला आहे की हे डायरेक्टली बाहेरून गर्भावस्थेची ट्रीटमेंट घेऊन आमच्या रुग्णालयामध्ये आले, तर हा दावा साफ खोटा आहे आणि याचे डॉक्युमेंट्सही आहे. आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता की OP consultation private continuum visit. Continuum म्हणजे वारंवार, फर्स्ट टाईम व्हिजिट नाही आहे की जे आपण म्हणतो कंटिन्युअस व्हिजिट किंवा एखाद्याकडे आपलं जी ट्रीटमेंट चालू असते तेव्हा आपण कंटिन्युअस एखाद्या व्हिजिटला जातो, तर ती कंटिन्युअम व्हिजिट. परत हे दुसरं डॉक्युमेंट बघा की 15 मार्चला स्वतः ईश्वरी सुशांत भिसे या रुग्णालयामध्ये जाऊन आल्या, सुश्रुत गैसास यांची भेट घेतली. जो रुग्णालयाचा दावा आहे की प्रत्येक 7 दिवसानंतर यांनी यायला हवं होतं फॉलोअपसाठी, पण तुम्ही स्वतः हे पुन्हा एकदा एक डॉक्युमेंट बघा की यामध्ये बोलले की 2/4/2025 रोजी तुम्ही या असं म्हणूनही तुम्ही स्वतः फॉलोअप डेट ती दिली आहे 2/4/2025. मग त्या 22 मार्चला काय येतील आणि 28 मार्चला त्यांना प्रसूती काळात चालू झाल्या किंवा त्यांना त्रास होऊ लागला असेल. आज कोणत्याही गर्भावस्थेमध्ये 28 वीकनंतर हा कोणत्याही क्षणी ही गर्भावस्था होऊ शकते किंवा कोणत्याही क्षणी हा त्रास सुरू होऊ शकतो. हे ज्या ज्या माता भगिनींची गर्भावस्था झालेली आहे तर त्यांना ही गोष्ट माहिती असेल. तर ह्या अत्यंत क्रिटिकल सिच्युएशनमध्ये हे सकाळी 9:30 वाजता भिसे कुटुंबीय दीनानाथ मंगेशकरमध्ये दाखल झाले आणि दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचा दावा आहे की 11:30 वाजता आले. हे CCTV समोर आणावे व दूध का दूध पाणी का पाणी करावं. आणि सर्वात चीड आणणारा कागद म्हणजे हा समोर आहे आत्ता. ह्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की तुमची 2 जुळी बाळं तुम्हाला होणार आहेत, तर त्यामध्ये एका बाळाचे 10 लाख रुपये म्हणजे टोटल 20 लाख रुपये जे NICU ट्रीटमेंटसाठी तुम्हाला लागणार आहेत पुढील महिनाभर, तर त्यातले 10 लाख रुपये तुम्ही जमा करा. अरे तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे. तुमचं धर्मादाय रुग्णालय, तुम्हाला पालिकेकडून सवलतीच्या दरात मिळकत कर मिळतो, तुम्ही सवलतीच्या दरात तुम्हाला पाणी मिळते, वीज मिळते, तुम्हाला सवलतीच्या दरात नव्हे तर तुम्हाला फुकटात जमीन मिळालेली आहे आणि तुम्ही एखाद्या क्रिटिकल रुग्णाकडून 10 लाख रुपये मागता आणि एवढे रुग्णांकडून पैसे घेऊन चला आता ही केस समोर आली म्हणून आता किती केस असतील अशा समोर नाही आल्या, यांची डेली प्रॅक्टिस असेल यांची, रुग्णांची लूट करा आणि स्वतःची भस्मासुरासारखी पोटं भरत राहा आणि एवढे पैसे घेऊन पण पालिकेचा 28 कोटी रुपये मिळकत कर थकवलाय. तर आपण आपल्या मूळ विषयावर परत येऊ. ईश्वरी भिसेंना तिथे रुग्णांचे कपडेही चढवण्यात आले, ऑपरेशनची सगळी पूर्वतयारी झाली, मात्र ऑपरेशन सुरू होत नव्हतं. तर ईश्वरी भिसे यांचे पती सुशांत भिसे हे सत्ताधारी भाजपचे आमदार अमित गोरखे यांचे ते PA आहेत. म्हणजे PA आहेत तर त्यांच्यासाठी आमदार अमित गोरखेंनी वारंवार रुग्णालयामध्ये फोन केले तरी त्यांनी दाद दिली नाही. अमित गोरखेंनी त्यांच्यासाठी मुख्यमंत्र्यांचे OSD यांचा फोन करविला.
त्यांनी त्यांचंही ऐकलं नाही. म्हणजे हा कोणता उद्दामपणा तुमचा? मुख्यमंत्र्यांच्या तुम्ही OSDचा ऐका ना, सर्वसामान्य नागरिकांचे प्रतिनिधित्व करतात अशा तुम्ही आमदारांच्या शब्दाला तुम्ही मान देईना. अशातही सुशांत भिसेंनी 3.5 लाख, 3 ते 3.5 लाख रुपये भरायची तिथे तयारी दाखवली. म्हटले बाकीचे पैसे मी गावाकडची माझी जमीन विकतो आणि तुम्हाला जमा करतो, फक्त माझ्या बायकोची ट्रीटमेंट चालू करा. जवळपास 3 ते 3.5 4 तास तात्काळ ठेवलं व शेवटी म्हणले तुमची जर ऐपत नसेल, तुमच्याकडे पैसे नसेल तर तुम्ही ससूनला जावा. नाईलाजाने जड अंतःकरणाने त्या होऊ घातलेल्या मातेला घेऊन त्यांचे पती ससून रुग्णालयामध्ये गेले. ससून रुग्णालयामध्ये गेले तर ससून रुग्णालयामध्ये त्यांना असं म्हणण्यात आलं की बाबा हे जोडं क्रिटिकल केस आहे, तर तुम्ही प्रायव्हेटमध्ये जा. मग प्रायव्हेटमध्ये वाकडमधील सूर्य हॉस्पिटलमध्ये त्यांना तिथे नेण्यात आलं. ते नेण्यात आलं तर ते अतिशय क्रिटिकल केस होती. क्रिटिकल केस होतं, त्यांनी पहिलं पेशंटच्या सगळ्या हिस्ट्रीबद्दल न सांगता त्यांनी बाळणपणाकडे लक्ष केंद्रित करण्याचे ठरवले. तर सूर्य हॉस्पिटलमध्ये त्या मातेची डिलिव्हरी झाली, 2 चांगल्या जुळ्या मुलींना जन्म दिला. तर त्यानंतर मात्र त्या मातेची तब्येत अत्यंत खालावत गेली. सूर्य हॉस्पिटल हे मदर आणि चाइल्ड केअर हॉस्पिटल असल्यामुळे तिथे कार्डियकची तिथे सुविधा उपलब्ध नव्हती. तर त्यामुळे त्यांनी तिथून जवळच असलेल्या बाणेरमधील मणिपाल हॉस्पिटलमध्ये जाण्याचा त्यांना सल्ला दिला. तर मणिपाल हॉस्पिटलमध्ये तिथे त्यांना नेण्यात आलं. तर त्यांना नेण्यात आलं तर तेव्हाही त्यांची अत्यंत स्थिती नाजूक होती, त्यांना हार्ट अटॅक येऊन गेला होता. तर त्यांनी त्यावर त्यांनी नियंत्रण त्यांना मिळवण्यात यश आलं. मात्र मेंदूला ऑक्सिजनचा पुरवठा कमी झाल्यामुळे त्या मातेचा तिथे दुर्दैवी करुणात्मक अंत झाला. मग नंतर दरम्यानच्या काळामध्ये त्या ज्या मातेचे पती, ज्या आमदारांचे PA आहेत, त्यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. नंतर अनेक राजकीय नेत्यांचे व्हिडिओ व्हायरल झाले. जणू काही जनसामान्यांमध्ये संतापाची लाट उसळली की एखाद्याला डिलिव्हरीसाठी तुम्ही 10 लाख रुपये ॲडव्हान्समध्ये मागता, जर त्या मातेला जर वेळेत उपचार मिळाले असते तर त्यांचा प्राण वाचू शकले असते. कारण दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला त्यांची पूर्ण हिस्ट्री माहिती होती, त्यांच्या ज्या गर्भावस्थेमध्ये जी गुंतागुंत आहे ती माहिती होती. पैसे काय आज ना उद्या जमा करता आले असते, पण आता या मातेचा जीव परत येणार आहे का? आणि मला खरं की जे लोक रुग्णालयाची बाजू घेतात ते मला त्यांची येते. खरंच तुम्हाला माणूस म्हणावं की काय म्हणावं, खरंच तुम्हाला तुमच्यावर मला कीव येते. आजच आता मी हा व्हिडिओ शूट करतोय आजच्याच दिवशी. आज भाजपच्या खासदार आहेत मेधा कुलकर्णी यांनी त्यांच्या स्वतःच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना अर्ध्या हळकुंडांनी पिवळे झालेले सोम्या गोम्या काय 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 म्हटले. अहो ताई, तुम्हाला लाज वाटायला हवी. हेच कार्यकर्ते उन्हातान्हात फिरून तुमचा प्रचार करतात, हेच कार्यकर्त्यांनी तुमच्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुमचं काम केलं, याच कार्यकर्त्यांनी जेव्हा तुम्ही मागच्या दाराने खासदार झाल्या तेव्हा याच कार्यकर्त्यांनी पेढे वाटले, गुलाल उधळला आणि तुम्ही या कार्यकर्त्यांना सोम्या गोम्या अर्ध्या हळकुंडांनी पिवळे झालेले असं म्हणता. खरंच ताई, तुम्हाला आज माणूस म्हणवून घेण्याची लाज वाटायला हवी. आणि जो मूळ मुद्दा, जे धर्मादाय रुग्णालय आहेत यांनी हे म्हणजे आज लुटीचा अड्डा बनलेले आहेत. आज सरकारकडून कवडी मोल भावाने जमीन घ्यायच्या. फक्त हेच रुग्णालय नाही, अनेक रुग्णालयांच्या आज कंप्लेंट्स आहेत. आज संचेती रुग्णालय, या रुग्णालयाविषयी एका माजी आमदारांनी विधानसभेत मुद्दा उपस्थित केला होता. तसेच रुबी हॉल किंवा अत्यंत अनेक रुग्णालय आहेत, मी यांची लिस्ट तुम्हाला आत्ता इथे सादर करतो. या रुग्णालयांमध्ये ज्या पेशंटची कॅश भरायची तयारी आहे किंवा ज्यांचा इन्शुरन्स आहे भरमसाठ मोठा, यांना अत्यंत रेड कार्पेट टाकले जाते आणि ज्यांना खरंच सवलतीच्या दरात आज चॅरिटीचा आज उपयोग करून ज्यांना खरंच उपचारांची गरज आहे गोरगरिबांना, त्यांना टाळलं जातं. आणि ही एका रुग्णालयाची बोंब नसून ही अख्ख्या महाराष्ट्रभर या रुग्णालयांची बोंब आहे. त्यामुळे जनसामान्यांतून आक्रोश फक्त pune शहर, pune जिल्हा नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या घटनेविषयी आक्रोश निर्माण करण्यात आला. कारण याचं कारणच हे आहे की आज सर्वसामान्य माणूस पदोपदी या आव्हानांना सामोरे जात आहे. खरंच आता या घटनेपासून तरी सरकारने बोध घेऊन या रुग्णालयांना चाप लावावा आणि सर्वसामान्यांना सवलतीच्या दरात जो की त्यांचा हक्क आहे तो त्यांनी मिळवून द्यावा व पुन्हा या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये अशी मी आशा व्यक्त करतो व इथे थांबतो. धन्यवाद.